नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्याला कौट म्हणजे त्याची गोड चटणी बनवायची, गोड आंबट. तर त्यात काय काय टाकते बघाच, अगदी सोप्या पद्धतीने. तर फक्त येथे मला झाड दाखवायचं राहून गेलं, तसं मी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये माझ्या दारातल्या झाडाचा व्हिडिओ नक्की दाखवेल. कौट कौठाचं म्हणजे हे कौट फळ तर तुम्हाला माहितीच आहे, हे सहसा जास्ती करून उपवासाला याचे पदार्थ करतात आणि खूप तोंडाला चव येते. याच्यात सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं, प्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद यात असते. तर हे बघा, मी भरपूर कौट काढून आणले, जे पिकलेले होते ते खाली पडलेलेच होते, ते फोडला आणि त्यातला आता हा मस्त गर काढून घेऊ. आता यामध्ये काही दशा आहे, त्या दशा काढून घ्यायच्या. इथे तुम्हाला सर्व काही गर काढून घेतल्यावर जर मिक्सरमध्ये दळून घ्यायचं असेल तर दळून घेऊ शकता, किंवा तुम्ही तसंच खाल्लं गूळ घालून तरी ते छानच लागतं. तर येथे मी मिक्सरमध्ये दळणार नाही, फक्त त्यातला दशा काढून घेणार, कारण खाताना बिया आल्या का मस्त लागतं चवेला. तर झालं, आता सर्व फोडायचं झालं. म्हणजे मी इथे एकच याचं दाखवत आहे तुम्हाला, एकाच कवठाचं, कारण हा व्हिडिओ दोन तीन दिवसापूर्वीचा आहे आणि महाशिवरात्रीला मला खास हे पदार्थ परत बनवायचे आहे, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी आता सर्व त्यातला कचरा म्हणजे काड्या वगैरे काढून घेतल्या आणि आता हे त्यामध्ये काय मिक्स करत असेल सांगा बरं. बरोबर. तर त्यामध्ये मी आता ही गुळाची काकवी ही मिक्स करत आहे. ही अगदी घट्टसर अशी आहे, अगदी मधासारखी आहे, हे बघा. आणि तुम्हाला सांगते अतिशय रुचकर लागतं बरं का हे अशा प्रकारचं मिश्रण, म्हणजे अगदी रसरशीत अशी ही कवटाची गोड आंबट चटणी तयार होते. खायलाही एक वेगळीच मजा येते, अगदी मधासारखी आहे ही काकवी. तर आणि काकवी खाण्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. ह्यानंतर गूळ बनवतो, म्हणजे ऊसापासून काकवी, परत त्यात बरेच प्रोसेस आहे आणि शेवटी गूळ, गुळाच्या भेल्या. तर ही काकवी आणून आणि तुम्ही असं मिश्रण बनवून खाऊन बघा कवटाचं. हे बघा, सगळं मिक्स केलं. आता थोडं चवेपुरतं मीठ टाकू. आता इथे जर तुम्हाला तिखट बनवायची असेल तर तुम्ही थोडीशी लाल तिखट टाकू शकता, म्हणजे ती पण लाल तिखट आंबट गोड असं छान लागतं. पण इथे मला गोडच बनवायचं आहे खास महाशिवरात्रीसाठी. तर हा गूळ पावडरसुद्धा आहे, तुम्ही गूळ पावडरसुद्धा टाकू शकता, त्यांनीही हे कौट मिश्रण छान लागतं. हे जसं जसं मुहूर्त म्हणजे जसं आता तुम्ही समजा आपल्याला बारा वाजता खायचं आहे आणि तुम्ही सकाळीच बनवून ठेवलं तर अगदी रसरशीत होतं. तर अशा पद्धतीने बनवून बघा. आणि हेच की मला तुम्हाला सांगायचं आहे की काकवी घालून तुम्ही असं कौट चटणी बनवून बघा. तर रोज बारा वाजता असे छान छान व्हिडिओ असतात, ते बघता का? आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा, जास्त भिजल्यामुळे असं छान पक्व झालं, म्हणजे मस्त रसरशीत झालं बघा. आणि वासही घरामध्ये असा मस्त आंबट गोड सुटला आहे, केव्हा खाईल असं झालं आहे. तेव्हा ह्या महाशिवरात्रीला नक्की कौट आणून अशी चटणी बनवा आणि आठवणीने सबस्क्राईब करा.